अखेर कर्जमाफीची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आली. मुख्यमंत्र्यांचा ऐतिहासिक निर्णय, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जमाफीबाबत एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आणि आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमाफी होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी याबाबत अतिशय महत्त्वाची अशी घोषणा पावसाळी अधिवेशनात केलेली आहे. कर्जमाफीबाबत या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी पुन्हा कर्जमाफी होणार, तर ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, किती लाखापर्यंत होणार आहे, कोणकोणते कर्ज या योजनेअंतर्गत माफ केले जाणार आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यातील शेतकरी हे पीक कर्ज व अन्य शेती कर्जासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व व्यापारी बँकांवरती अवलंबून असतात. या बँकांमार्फत दिल्या जाणाऱ्या पीक कर्जासाठी केंद्र व राज्य शासनामार्फत शेतकऱ्यांना व्याज सवलतीच्या योजना या राबवल्या जातात. त्यामुळे या शेतकऱ्यांना पीक कर्ज हे 0% किंवा सवलतीच्या दराने उपलब्ध होऊन त्याची मुदतीत परतफेड करण्यासाठी मदत होते. सन 2012-13 ते सन 2015-16 या सलग 4 वर्षात राज्यातील विविध भागामध्ये किंवा विविध जिल्ह्यांमध्ये अपुरा पाऊस झाल्यामुळे खरीप तसेच रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात 50 पैसेपेक्षा कमी पैसेवारी जाहीर करण्यात आली होती. तसेच सन 2013-14 व सन 2014-15 या वर्षात राज्याच्या काही भागात अवेळी पाऊस व गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले होते. अशा वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाल्यामुळे बरेच शेतकरी हे पीक कर्जाची तसेच इतर शेती संबंधित कर्जाची वेळेवरती फेड करू शकले नाहीत. परिणामी ते कर्जबाजारी झाले आणि त्यामुळेच हे शेतकरी थकबाकीदार सुद्धा राहिले आणि म्हणून अशा शेतकऱ्यांना बँकांकडून नव्याने कर्ज घेण्यासाठी अडचणी देखील निर्माण झाल्या. त्यांना नवीन कर्ज देण्यास बँकांनी देखील नकार दिला, कारण की त्यांनी आधीचेच कर्ज हे वेळेवरती परतफेड केले नाही. त्यामुळे बँकांनी देखील आता त्यांना नव्याने पुन्हा कर्ज देण्यास नकार दिला आणि त्यामुळेच शेतकऱ्यांच्या अडचणी अधिक वाढल्या. आणि या पार्श्वभूमीवर मार्च 2017च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात अशा सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आला, जेणेकरून शेतकऱ्यांचे अगोदरचे कर्ज हे माफ होईल आणि त्यांना पुन्हा नव्याने शेतीसाठी कर्ज हे घेता येईल. आणि त्याकरिताच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात आली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे शेती संबंधित सर्व प्रकारचे कर्ज हे शासनाकडून माफ करण्यात येत आहे. 2017मध्ये या योजनेअंतर्गत 44 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ हा देण्यात आला होता. त्यानंतरही बऱ्याचशा शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफी करण्यात आली, परंतु त्यानंतर तांत्रिक अडचणीमुळे किंवा सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्यामुळे या योजनेची साईट ही बंद झाली आणि ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ अद्याप मिळाला नव्हता असे शेतकरी या योजनेपासून म्हणजेच कर्जमाफीपासून वंचित राहिले. सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी आल्यामुळे लाखो शेतकरी हे कर्जमाफीसाठी पात्र असून देखील कर्जमाफीच्या लाभापासून वंचित राहिले, त्यांचे कर्ज माफ झाले नाही. परंतु आता या ठिकाणी शासनाने पुन्हा या ठिकाणी महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. आता जेवढे पण शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत त्यांना त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे. आता नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उर्वरित सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा केली आहे आणि लवकरच याची अंमलबजावणी देखील केली जाईल असे सुद्धा त्यांनी अधिवेशनात सांगितले. त्यामुळे आता कर्जमाफीपासून वंचित असलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता लवकरच कर्जमाफीचा लाभ देखील मिळणार आहे. त्याचप्रमाणे कर्जमाफीबाबत पुढे मुख्यमंत्री काय म्हणाले पहा. ते म्हणाले की कर्जमाफीचे आश्वासन हे आम्ही पूर्ण करूच, शेतकऱ्यांसाठी कधीही हात हा आखडता घेतलेला नाही. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन आम्ही दिले होते ते पूर्ण करणारच आहोत, पण कर्जमाफी हा तत्कालीन उपाय आहे. कोणतेच राज्य दर 5 वर्षांनी कर्जमाफी देऊ शकत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांसाठी कधीही हात आखडता घेतलेला नाही. शेतकऱ्यांचे जीवन सुखाचे व्हावे त्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना कराव्या लागतील. त्याच्यातच शिफारशी करण्यासाठी राज्य सरकारने नवीन समिती स्थापन केली असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधान भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये देखील सांगितले. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री साहेब यांनी देखील या ठिकाणी कर्जमाफीबाबत उल्लेख केलेला आहे की कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करूच, शेतकऱ्यांसाठी कधीही आपण ह्या ठिकाणी हात आखडता घेतलेला नाही. अशा पद्धतीने स्पष्ट शब्दामध्ये भविष्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल या गोष्टीकडे या ठिकाणी इशारा करण्यात आला आहे.